नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 12 जानेवारी 2025 राजमाता जिजाऊ यांची जयंती, त्याचप्रमाणे थोर तत्त्वज्ञ स्वामी विवेकानंद यांची जयंती. या दोन्ही महान मानवांना मी विनम्र असं अभिवादन करतो. त्यांच्या विचारांचा प्रचार प्रसार व्हावा ही आपल्या सर्वांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. त्यांचे आदर्श आपल्या डोळ्यासमोर आपण ठेवूयात. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल आपण अद्याप जर सबस्क्राईब केला नसेल तर माझी विनंती, आपण हा चॅनल नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण जरूर सबस्क्राईब करावा, आवडल्यास लाईक करावा. आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करीत राहा. आपल्या कॉमेंट वाचून मला आपल्या भूमिका कळतात. आज मी जे बोलणार आहे ते भारतीय जनता पार्टीचं शिर्डी येथे 2 दिवसाचं अधिवेशन सुरू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांची आज भाषणं त्या ठिकाणी झाली. खरं तर कुठलाही राजकीय पक्ष म्हटलं तर त्या पक्षाचं वार्षिक अधिवेशन असतं, शिबिरं असतात, बैठका असतात. हे जे वार्षिक अधिवेशन आहे या अधिवेशनामध्ये ठराव केले जातात, शिबिरामध्ये कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण केलं जातं, अधिवेशनामध्ये ठराव करत असताना कार्यकर्त्यांचं प्रबोधनही केलं जातं आणि वेगवेगळ्या विषयावर चर्चा त्या ठिकाणी अधिवेशनात त्या त्या पक्षाच्या अजेंड्यानुसार होत असतात. आज मी जी दोन भाषणं ऐकली, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या भाषणाचा काही परामर्श किंवा विश्लेषण करण्यासाठी किंवा मला प्रश्न पडले त्या अनुषंगाने मी आपल्यासमोर काही मुद्दे मांडणार आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी आज भाषणामध्ये त्यांच्या सांगितलं की अराजकता माजवणारी शक्ती, म्हणजे विरोधकांना ते अराजक माजवतात असं संबोधत होते. म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शिवसेना, हे पक्ष म्हणजे अराजकता माजवतात असं त्यांचा मांडणी करण्याचा सूर होता आणि त्या पद्धतीने ते ठसठशीतपणे सांगत होते तीन तीन वेळा. त्याचबरोबर ते संविधानाच्या संदर्भात आज फार उमाळून त्यांना आलं होतं आणि तो इतका उमाळा आला होता की त्याच्यामध्ये ते नरेंद्र मोदींचा संदर्भ देत होते की नरेंद्र मोदींनी असं सांगितलं की कोणत्याही धर्मग्रंथापेक्षा आपल्या भारताचं संविधान ही श्रेष्ठ आहे. या देवेंद्र फडणवीसांना मला प्रश्न विचारायचा आहे की आपली जरा जुनी भाषणं काढून बघा, यूट्यूबवर असतील, पब्लिक डोमेनमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस आपण एकेकाळी म्हणला होता, म्हणत होता, अगदी फार जुनी गोष्ट नाही आहे ती, काही वर्षातच आपण बोललेला आहात की राजसत्तापेक्षा धर्मसत्ता श्रेष्ठ असते.
जर धर्मसत्ता श्रेष्ठ आहे तर मग तुम्ही पुन्हा संविधान सर्वश्रेष्ठही एका बाजूला मानताय. राजसत्तेचा धर्मग्रंथ तर भारताचं संविधान आहे, राज्यघटना आहे, आणि मग धर्मसत्ता श्रेष्ठ म्हणतात तर तुमच्या अभिप्रेत असलेली तुमची जी धर्मसत्ता आहे त्या धर्मसत्तेचा अधिष्ठान ग्रंथ कोणता हे जरा तुम्ही आज शिबिरात अधिवेशनात तुमच्या सांगायला हवं होतं आणि मग संविधानाच्या गप्पा मारायला पाहिजे होत्या. संविधानातली कोणती तत्व तुम्हाला आवडतात? खरं तर नितीन गडकरींनी भाषणात सांगितलं की समाजामध्ये सामाजिक समता आणली पाहिजे. नितीन गडकरी साहेब आणि फडणवीस तुम्ही दोघंही संघातून तयार होऊन आलेला आहात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून तुम्ही बालपणापासून तुमच्यावर ते संस्कार झाले जे हेडगेवार, गोळवलकर, देवरस यांचे सगळे संस्कार तुमच्यावर आले, नथुराम गोडसेंचे विचार तुमच्याकडे आले आणि तुमच्या त्या विचारधारेमध्ये तुमची जी हिंदू राष्ट्राची संकल्पना आहे, RSSची, अखंड भारताची संकल्पना आहे, त्याच्यामध्ये तुम्ही समरसता शब्द वापरता. तुमचे भागवत, मोहन काका भागवत समरसता शब्द वापरतात. आज गडकरींनी समता शब्द कसं काय वापरला हा मला एक प्रश्न पडला. देवेंद्र फडणवीस, तुम्ही जर संविधान मानताय तर संविधानातली कोणती तत्व तुम्हाला मान्य आहेत याचं जरा तुमच्या समोर बसलेले जे काय बहुजन समाजातला जे काय मराठा, ओबीसी, दलित, जे काही मुस्लिम कोणी थोडेफार किरकोळ असतील, हे जे बहुजन समाजातले समोर बसलेले होते सगळे, यांना तुम्ही जरा त्या घटनेचं जे प्रियांबल आहे त्याच्यातले जे काही शब्द आहेत त्याचं जरा सविस्तर स्पष्टीकरण दिलं असतं तर बरं झालं असतं. उदाहरणार्थ अभिव्यक्ती स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, समता, बंधुता, सामाजिक न्याय, हे जे काही शब्द आहेत हे शब्द तुमच्या RSSच्या, BJPच्या मूलभूत विचारधारेशी जुळतात का आणि कुठे जुळतात याचं जरा खुलासेवार स्पष्टीकरण सांगितलं असतं तर त्यांचं जरा ज्ञानात भर पडली असती. पण तुम्ही ते सांगत नाहीत. विरोधकांच्यावर आरोप करता की ते अराजकता माजवतात. काय अराजकता माजवतात? अमित शहांना माझा प्रश्न आहे की तुम्ही समोरच्यांना इतकं तुच्छ लेखता. अमित शहा आता कुठली निवडणूक नाही समोर, आता लगेच केंद्रीय गृहमंत्र्याने निवडणुकीतनं विधानसभेच्या अगोदर आठवडाभर पळ काढला तुम्ही दोघांनी, अमित शहा नरेंद्र मोदींनी, आणि शरद पवारांच्यावर टीका करायची नाही असं तुम्हाला सल्ला मिळाला आणि निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही शरद पवारांच्यावरची टीका बंद केली. आणि आज तुमच्या अधिवेशनात शरद पवारांच्यावर टीका करायचा काय संबंध होता? कुठल्या मुद्द्यावर तुम्ही आज शरद पवारांच्यावर टीका करण्याचा विषय होता तुमच्याकडे? तुम्ही म्हणालात की विरोधकांना जमिनीच्या 20 फूट खाली गाडण्याचं काम तुम्ही केले. 20 फूट खाली गाडलं, ही लोकशाहीची भाषा, ही संविधानाची भाषा आहे का? केंद्रीय गृहमंत्र्याला शोभते का? खरं तर तुम्ही सरदार पटेलांच्या खुर्चीत बसलात, हे देशाचं दुर्दैव आहे. तुम्ही तडीपार होतात हे विसरलात का? तुमच्या हातात बेड्या होत्या हे तुम्ही विसरलात का? तुम्हाला सरदार पटेलांच्या खुर्चीवर बसून संविधानाचं महत्त्व काय कळणार? तुम्ही विरोधकांना खुर्ची जमिनीत 20 फूट गाडण्याची भाषा करता.
त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये, नगर परिषदेमध्ये तुम्ही सांगताय, आवाहन करताय की सुपडा साफ करायचा, एकही जागा आली नाही पाहिजे विरोधकांची. म्हणजे तुमच्या पोटात हुकुमशाही आहे, तुम्हाला विरोधी पक्ष मान्य नाहीये, हे आता सर्वश्रुत झाले. परंतु तुमच्या पुढे जे बसलेले बहुजन समाजातले आहेत ना, जे अंधभक्ती करतात, त्यांनी त्यांचा सचक विवेक बुद्धी डालून ठेवलाय. त्यातले काही जण संधी साधू आहेत, सत्तेसाठी तुमच्या जवळ आलेले आहेत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस, अमित शहा, तुम्ही जी आजची काही भाषणं केली ती कोणत्या अर्थाने संविधानाला पूरक होती याचं जरा स्पष्टीकरण तुमच्या समोर बसलेल्या कोणालाही कळलंही नसेल, ते कशाला विचार करतायत? ज्यांना कळलं असेल त्यांनी सांगावं की कुठल्या अर्थाने तुम्ही भारताच्या संविधानातली मूलभूत विचारधारा मानता. भारताचं संविधान धर्मनिरपेक्ष म्हणतं आणि तुम्ही हिंदू राष्ट्राच्या गप्पा मारता. तुमचा नितेश राणे हिंदू राष्ट्राच्या गप्पा मारतो, रोज हिंदू हिंदू करतो आणि गोपनीयतेची शपथ घेतली, कुणाभोवती आकस करणार नाही शपथ घेतली, भेदभाव करणार नाही अशी शपथ घेतली मंत्रिपदात घेताना, त्या शपथा विसरला का तुम्ही? हिंदू राष्ट्राच्या गप्पा मारताना आज तुम्ही देवेंद्र फडणवीस म्हणला वोट जिहाद हा शब्द वापरला. कसलं वोट जिहाद असतो? काय असतं वोट जिहाद? आणि मग हिंदूंचं वोट जिहाद नाही का? मुस्लिमांचं वोट जिहाद म्हणता, हिंदूंचंही वोट जिहाद. तुम्ही काय काम करता? मराठा ओबीसी वाद लावला म्हणले तुम्ही विरोधकांनी. जरांगे पाटलांना एकनाथ शिंदेनी मदत केली नाही का? जरांगे पाटलाच्या पाठीशी पूर्ण एकनाथ शिंदे आणि त्यांची मदत ताफा तुम्ही लावला होता. सगळी शासकीय यंत्रणा, मीडिया मॅनेजमेंट सगळं तुम्ही एकनाथ शिंदेनी त्यांच्या मागे लावलं होतं. तुम्ही भुजबळ आणि दोघं मिळून इकडे ओबीसींना भडकवत होता की तुमचं अस्तित्व धोक्यात आहे. तुम्ही ओबीसींचे प्रश्न सोडवले नाहीत, त्यांनाही अजून शब्द दिला नाही आणि इकडे मराठ्यांनाही तुम्ही आश्वासनं देऊन त्यांना फसवणूक केलेली आहे. वाद तुम्ही लावला, तुम्ही सरकारमध्ये असताना ते वाद मिटवण्यात तुम्ही सपशेल अयशस्वी ठरला नाही, तर तुम्ही जाणीवपूर्वक ते केलं होतं. कारण शरद पवारांच्या बद्दल ओबीसींच्या मनामध्ये तुम्ही घृणा निर्माण केली होती. ओबीसींना सांगितलं होतं की जरांगे तुमचे जे आहेत आंदोलन करते, त्या जरांगे शरद पवारांच्या जीवावर आंदोलन करतात, असं खोटं नॅरेटिव्ह तुम्ही पसरवलं होतं. वास्तविक जरांगे पाटलाच्या मागं एकनाथ शिंदे आणि त्यांची सर्व ताकद त्यांच्या पक्षाची त्या ठिकाणी लावलेली होती, सगळी त्या ठिकाणी ताकद लावलेली होती. शरद पवारांनी फक्त तिथे भेट दिली होती. तिथे तुम्ही जे गृह खात्याने तुमच्या लाठीचार्ज केला ना, अद्यापर्यंत तिथे कोणी नोकऱ्या गेल्या नाहीत लाठीचार्ज करणाऱ्यांच्या. कोणी लाठीचार्ज केला, कुणाच्या आदेशावरून केला? देवेंद्र फडणवीस तुम्ही मुख्यमंत्री आहात, जरा जाहीर करा, महाराष्ट्राला सांगा की जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये जो लाठीचार्ज झाला, आया बहिणींची डोकी फुटली, ती कोणामुळे फुटली, कोणाचा आदेश होता ते सांगितलं नाही तुम्ही. तुमच्या हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेमध्ये मनुस्मृती आधारलेली आहे ना, तुम्ही मनुस्मृतीबद्दल सांगितलं नाही, जरा कधीतरी स्पष्टीकरण द्या ना. तुम्हाला लोकसभेमध्ये संविधानप्रेमी लोकांनी झटका दिला म्हणून तुम्ही आता संविधानाच्या गप्पा मारायला लागला.
मग तुम्हाला संविधान आणि मनुस्मृती याच्यातलं नेमकं कोणतं पाहिजे? तुम्ही मनुस्मृतीचा जाहीर धिक्कार करणार का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्ही उल्लेख करता, अमित शहांनी संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर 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 काय म्हणता? तुम्ही जर एवढं देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग तुम्हाला मिळाला असता. इतक्या वेळा कशाला आंबेडकरांचं नाव घेता? हे अमित शहा संसदेत बोलतात आणि तुम्ही नाकारून दाखवा ना. तुमच्यात हिंमत आहे ना फडणवीस आणि अमित शहा, तुमच्या अधिवेशनात तुम्ही मांडून दाखवा, जाहीरपणाने सांगा की मनुस्मृतीचा आम्ही धिक्कार करतो, मनुस्मृती आम्ही नाकारतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मनुस्मृतीचं दहन केलं होतं जाहीरपणाने ते आम्हाला मान्य आहे, हे सांगण्याचं धाडस भारतीय जनता पार्टीने करावं, देवेंद्र फडणवीस तुम्ही करावं. पोपटपंची केवळ दिशाभूल करणारी, बुद्धिभेद करणारी भाषणबाजी करून जनतेचे प्रश्न सुटणार नाहीत. अहो तुम्ही महाराष्ट्राचं कर्जबाजारी पण किती वाढले ते सांगायला हवं होतं आज तिथे, ते नाही सांगितलं. का कर्ज वाढलं महाराष्ट्रावर ते नाही सांगितलं तुम्ही. महाराष्ट्र गुन्हेगारीमध्ये पुढे गेला, तुमची टॅगलाईन आहे आता महाराष्ट्र थांबणार नाही. होय, गुन्हेगारीत महाराष्ट्र थांबलाच नाही, थांबनाच. प्रचंड गुन्हेगारी महाराष्ट्रात वाढली, त्याचं स्पष्टीकरण तुम्ही दिलं नाही तिथे. संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुख टावरवर चढून कुटुंबासह आत्महत्या करेल म्हणतोय, आज त्याची घोषणा झाली आज. तुम्ही कोणाला नाही दिला? परभणीतला जो सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याचा मर्डर सरकारने केला, त्याचं स्पष्टीकरण नाही दिलं तुम्ही अजूनपर्यंत. तुम्ही उलट विधिमंडळामध्ये खोटी माहिती सांगितली की तो हृदयविकाराच्या झटक्याने गेला. असो, खूप विषय आहेत. तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून निवडणुकीत आश्वासन दिलं होतं, आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला तुम्ही नकार देताय स्पष्टपणे. थोडी तरी जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे होती. तुम्ही 60 लाख महिलांचं आता लाडकी बहीण योजनेतली नावं कमी करणार आहात. का फसवताय त्या महिलांना? त्यांची मतं घेतली आणि आता त्यांची नावं कमी करणार? त्यांची मतंही त्यांना परत द्या. देवेंद्र फडणवीस, अमित शहा बोलत असताना ते टाळ्या वाजवा घोषणा द्यायला लोकांना आवाहन करत होते, कारण लोकांना आनंदच नाही. तुम्ही निवडून आला पण कोणीच आनंद व्यक्त केला नाही हो. आनंदच व्हायना. तुमच्या अधिवेशनात सुद्धा उत्साह नव्हता कोणाला. आणलेले लोक होते ज्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांची तिकीटं द्यायच्यात, ते उत्साहाने त्यांना तिथं बोलवले होतं तुम्ही, त्यांना तिकीटं द्यायच्यात. आता आम्हीच दाखवलं होतं. तुम्ही म्हणताय की आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च इतिहासात सर्वाधिक जागा 237 जागा महायुतीने मिळवल्या, फार उच्चांक मोठा केला. विरोधी पक्ष आता नाही, जे आहेत त्यांची पण तुम्हाला अडचण झाली का? शरद पवारांची तुम्हाला अडचण काय आत्ता? का शरद पवारांचं नाव घेताय अधिवेशनामध्ये? काय संबंध? आता कुठली निवडणूक आहे, मतदान आहे? तुमच्या अधिवेशनामध्ये तुम्ही तुमच्या पक्षाची विचारधारेवर काहीतरी सांगायचं होतं की हिंदू राष्ट्राची संकल्पना नेमकी काय आहे, हे का नाही सांगितलं तुम्ही अधिवेशनात? संविधान आणि हिंदू राष्ट्र याच्यामध्ये मनुस्मृती येते, मनुस्मृतीचं तुम्ही का नाही स्पष्टीकरण देत? अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रश्न आहेत, पण त्याच्यावर तुम्ही बोलला नाहीत. शेतकऱ्यांचे प्रचंड प्रश्न या महाराष्ट्रात आहेत, महिलांच्या बद्दलचे प्रश्न आहेत, गुन्हेगारीचा उच्चांक महाराष्ट्रात झालेला आहे, याच्याबद्दल बोलला नाहीत. तुमचं जे काय आज भाषण होतं अमित शहाचं आणि तुमचं, हे दिशाभूल करणार होतं, कुत्सित भावनेनं होतं. संविधानाला आणि लोकशाहीचे नाव घेऊन तुम्ही हे जे काय बोलत होता असंविधानिक बोलत होता. लोकशाहीच्या बूज तुम्ही कुठंच राखली नाही. दोन पक्ष या महाराष्ट्रातले फोडले, दरोडे टाकले, त्याचा निकाल अद्यापर्यंत मिळाला नाही.
निवडणूक आयोग आता ही सरकारी शाखा बनलेली आहे, तिचं स्वायत्तता तुम्ही गमावून ठेवलेली आहे. तुम्ही कशाच्या लोकशाहीच्या गप्पा मारता? कसली लोकशाही सक्षम करण्याच्या तुम्ही गप्पा मारता? पैसा सत्ता याचं सूत्र तुम्ही बनवून ठेवलं. आता महाराष्ट्रामध्ये आता जे काय चाललंय हे तुमच्या सरकारने आता सोडवावेत प्रश्न. दिलेली निवडणुकीतली आश्वासनं आता पूर्ण करावीत. पुढच्या 6 महिन्यामध्ये किती आश्वासनं पूर्ण करताय तुम्ही हे आम्ही बघणार आहोत, सामान्य जनता बघणार आहे. एवढंच मला सांगायचंय की फेकाफेकी बंद करा, खोटं बोलायचं बंद करा, बुद्धिभेद करायचं बंद करा, जरा कधीतरी खरं बोला. विरोधकांना संपवण्याची भाषा करू नका. विरोधक आहेत म्हणून लोकशाही बळकट होते. जरा पंडित नेहरूंचा कार्यकाळ आठवून बघा. पंडित नेहरू तुम्हाला आवडत नाहीत, पण त्या प्रधानमंत्र्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी या संसदीय लोकशाहीचा पाया घातला. ही संसदीय लोकशाही बळकट करण्याचं काम पंडित नेहरूंनी केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यावेळची परिस्थिती आठवा, आजची परिस्थिती आठवा, लोकशाहीत किती फरक पडलाय. निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करण्याची भाषा करा कधीतरी. वन नेशन वन निवडणूक करण्यापेक्षा आहे त्या निवडणुकीत सुधारणा करा. पैशावर आधारलेल्या निवडणुका, जाती धर्मावर आधारलेल्या निवडणुका कुठेतरी आता बदल होईल. निवडणूक सुधारण्याचं एखादं बिल आणा संसदेत. अमित शहा, संसदेत तुम्ही निवडणूक सुधारणाचं एक बिल आणावं. वन नेशन वन निवडणूक ही हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल आहे, हे संसदीय लोकशाहीला अभिप्रेत नाही. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. तुमच्या अधिवेशनातली भाषणं ही पूर्णतः बुद्धिभेद आणि दिशाभूल करणारी होती, एवढं मला या निमित्ताने सांगायचं आहे. आपल्याला जर ही मतं आवडली असतील तर हा व्हिडिओ आपण जरूर सर्वांपर्यंत पोहोचवण्याची मदत करा. धन्यवाद.